पंढरपूर स्मशानभूमीत लिंबाच्या झाडाला नऊ भावल्या अडकवण्याचा प्रकार, नागरिक भयभीत. नगरसेवक लखन चौगुले यांनी निषेध करत पोलीस कारवाईची मागणी केली. पंढरपूर शहरातील हिंदू स्मशानभूमीत लिंबाच्या झाडाला नऊ भावल्या अडकवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. हा प्रकार तंत्रमंत्र किंवा अंधश्रद्धेच्या उद्देशानं केला नसा असावा अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड संभ्रम निर्माण झालाय. हिंदू स्मशानभूमीसारख्या संवेदनशील ठिकाणी अशा प्रकारे भावल्या अडकवणं ही अत्यंत निंदनीय कृती असून यामागे कुठले अघोरी कृत्य तर नाही ना, अशी भीती स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. लहान मुलं, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यामध्ये विशेषतः असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या घटनेनंतर नगरसेवक लखन चौगुले यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत घटनेचा तीव्र निषेध नोंदवला. त्यांनी म्हटलंय की स्मशानभूमीसारख्या पवित्र जागेचा अंधश्रद्धेसाठी वापर होणं अत्यंत दुर्दैवी आहे. या प्रकारामुळे जनतेमध्ये भीती पसरत असून पोलीस प्रशासनानं तातडीनं याची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच सीसीटीव्ही कॅमेरे महापालिका प्रशासनानं त्वरित बसवावे. नगरसेवक चौगुले यांनी संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी होऊन भविष्यात अशा प्रकारांना आळा बसावा यासाठी अधिकाऱ्यांशी चर्चा केल्याचंही सांगितलंय. दरम्यान पोलीस प्रशासनानं या घटनेची प्राथमिक नोंद घेत तपास सुरू केलाय. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, स्थानिक साक्षीदारांचे जबाब व इतर पुरावे गोळा करण्यात येत आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि सामाजिक संघटनांनीही या प्रकरणाचा निषेध केलाय.